सोशल मीडियावर दररोज दोन ते तीन असे व्हिडिओ बघायला मिळतात जे लोकांना आश्चर्यचकित करतात. व्हिडिओमध्ये उपस्थित लोक अशा काही गोष्टी करताना दिसतील ज्या तुम्ही सामान्यपणे कधीच पाहिल्या नसतील. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म अशा व्हिडिओंनी भरलेले आहेत. तुम्हीही हे व्हिडिओ पाहिले असतील, पण जर तुम्ही असे व्हिडिओ अजून पाहिले नसतील तर आज व्हायरल होत असलेला व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. या व्हिडिओमध्ये एक महिला आपले काम करत आहे. त्या कामाबरोबरच तिला फोनही बघायचा होता म्हणून तिने एक अप्रतिम व्यवस्था केली. महिलेचा जुगाड पाहून तुम्हीही थक्क व्हाल. मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म एक्स, पूर्वीचे ट्विटर, वर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला एका छोट्या स्टूलवर बसलेली दिसत आहे. त्याच्या समोर एक टब ठेवलेला आहे ज्यामध्ये काही कपडे देखील आहेत. ती महिला आपल्या हातांनी ते कपडे धुत आहे, पण तिला त्याच वेळी फोन वापरायचा होता म्हणून तिने एक आश्चर्यकारक उपाय शोधून काढला. महिलेने डोक्याला काठी बांधली. ज्या खांबावर महिलेने आपला फोन ठेवला आहे त्याच खांबावर योग्य अंतरावर पॉलिथीन बांधले होते. यानंतर ती कामासोबतच फोन वापरत आहे. हा व्हिडिओ एक्स प्लॅटफॉर्मवर किरण अंडरस्कोर सरन सत्याहत्तर नावाच्या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.